मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे या महिन्यात विष्णूंची जी पूजा केली जाते त्याचे अगणित पुण्य मिळते या महिन्यात लक्ष्मीपूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजे विष्णूच्या नाममुखात राहू दे व त्या देवाची सावली सतत माझ्यावर राहू दे हे मागावे भगवान विष्णूंचे राम कृष्ण अवतार आहेत यांपैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूला मिळते या महिन्यात रामरक्षा विष्णू सहस्र नामावली भागवत गरंत, भगवत गीता वाचावी याने भगवान विष्णू प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण होतात या महिन्यात जास्तीत जास्त नामस्मरणाकडे लक्ष द्यावे नामाने त्या देवाची शक्ती आपल्या घरात वास करते तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा ती पूजा विष्णूलाच मिळते कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूचीच रूपे आहेत म्हणजे सोने हे एकच आहेत पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने बनवले जातात पण मूळ सोने प्रत्येकात एक आहे म्हणून ह्या महिन्यात लक्ष्मीपूजन चंपाषष्टी जयंती गीता जयंती हे सण असतात ह्या महिन्यात खोटे बोलणे इतरांची निंदा करणे मना द्वेष तिटकारा करणे टाळावे त्यामुळे आपली जेवढी पूजापाठ आहे ती फळाला येत नाही जास्तीत जास्त मौन साधण्याचा प्रयत्न करावा त्यामुळे मानसिक शांती मिळते ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा या मंत्रात इतके सामर्थ्य असते की मनातली वासना वाईट विचार निघून जातात त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते त्यामुळे त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृद्धी होत नाही पण हे सर्व करत असताना आपले मन स्वच्छ ठेवावे देवाचे नाव घेताना फक्त नामाचा विचार करावा बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवावा कारण या महिन्याची पूजापाठ मनुष्याला सुख शांती समाधान देऊन मनातील वासना घालविते ती शक्ती माणसाला जगण्याचे धैर्य व बळ देते दे। कारण या महिन्याची वैशिष्ट्यच तशी आहेत या महिन्यात मन स्वच्छ ठेवलात व नुसते नामस्मरण केले तरी त्याची पुण्याही मोठी आहे सगळ्या महिन्यातला सर्वश्रेष्ठ महिना आहे मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन व आत्मा स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणे म्हणजे मार्गशीर्ष म्हणून तन मन आत्म्याने त्या देवाची एकनिष्ठेने पूजा करा कोणालाही काया वाचा मनाने दुखू नका गरिबांना पैसे वस्त्र अन्नाची मदत करा माणसात देव पाहणे हीच खरी विष्णू पूजा आहे कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो त्या विष्णूमुळे आपले शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका म्हणून पूजापाठाबरोबर माणुसकीचाही धर्म पाळा म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल कारण माणसातच खरा ईश्वर आहे ओम नमो भगवते वासुदेवाय